श्रीराम रघुनंदन राम, पतित पावन सीताराम, सीतामढी नित्य कल्याण, भवभयहरण राम. प्रभू श्रीराम यांची सुमारे 500 वर्षानंतर ayodhyaत झालेली प्राणप्रतिष्ठा. प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेनंतर यावर्षीची ramnavami ही पहिलीच ramnavami ठरली. या निमित्त हिंदूंचा जल्लोष आणि उत्साह पाहण्याजोगे होता. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राची ayodhya म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वडाळ्यातील राम मंदिरात ramnavami निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. ramnavami निमित्त वडाळ्यातील राम मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. वडाळ्यातील राम मंदिर हे अतिशय पुरातन राम मंदिर असून गौर सारस्वत ब्राह्मण या मंदिराची देखभाल करत असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ramnavami निमित्त या मंदिरात कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पाहुयात.